Name is Prayas Sanjay Adekar, Standard six. My guide teacher name is Kuldeep Rathod sir and my school name is Sri Sai Baba Vidyalaya, Sainagar, Amravati. My project name is I O T based crop health monitoring system for research laboratory. Most of the time, temperature, moisture, humidity parameter are important for the plant growth. This parameter research, but in testing period it's not possible continuous observe this parameter what affect on the plant growth. We design content, get data from the sensor and save the data in the Excel format with time, temperature, moisture, humidity and parameter. In my model we use moisture sensor, temperature, humidity sensor, L C D, L C D display and lux sensor. We design Android application uh, as well as a mobile application in which all data put on the graphical parameter as per by time and data. The all data stored in S D card as well as at as well as at server that.
हां, हॅलो. मी कुलदीप राठोड, श्री साईबाबा विद्यालय, साईनगर, अमरावती येथे शिक्षक आहो. मॅथ्स आणि सायन्स टीचर. ॲक्च्युली सांगायला तर खूप काही आहे आणि मॅडम सकाळपासून फार प्रशंसा होत आहे, तर माझे शब्द तर कमीच पडतील आणखी. आणि हा अतिशय उत्कृष्ट असा कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे. आणि एवढंच नाही तर माझ्या मनात तरी चार पाच वर्षापासून फार अशा शंका होत्या, कारण मी माझे हे हा चौथा मॉडेल आहे स्टेटसाठी सिलेक्शन होणं. परंतु पहिले जेव्हा दोन मॉडेल सिलेक्ट झाले तर मला असं वाटायचं की चला आणि स्टेटपर्यंत गेलो त्यात समाधान होतं. परंतु असं पाहिलं की नॅशनलसाठी जाता कसं येतं याचं काही सूत्र सापडतच नव्हतं. परंतु विचार करता करता असं परेशानी व्हायची आणि जेव्हा स्टेटमधनं रिझल्ट लागायचा तर तेव्हा कळायचं की ज्या मॉडेलचे नंबर लागले ते आपल्या नजरेतून चुकलेले आहेत किंवा व्यवस्थित पाहण्यातच नाही आले. परंतु आज जेव्हा पहिले दोनच मॉडेल बघितले आणि असं वाटलं की खरोखर आपण कुठेतरी नाही भरपूरच कमी पडतोय, कारण स्टेट स्टेटवरनं नॅशनलसाठी सिलेक्ट झालेला मॉडेल हा अतिशय उत्कृष्टच असतो. हा, आणि हा सर्वात बेस्ट, कारण हा आता मी शिक्षक आहो म्हणून नाही सांगणं आता थोडंसं ठीकच राहील, कारण हा जी ही जी समस्या आहे ही मी स्वतः अनुभवलेली आहे. येस. <laughs> अच्छा, तर हे आयोड बेस मॉनिटरिंग सिस्टीम हे जे आहे क्रॉप हेल्थ मॉनिटरिंग सिस्टीम, यापूर्वी पण आम्ही बनवलेला होता, परंतु प्रत्येक वेळेस आम्हाला असं वाटायचं की छानच मॉडेल बनला आहे, पण त्याच्याशी रिलेटेड हा मॉडेल बनलेला आहे आणि हा पिकासाठी अतिशय उत्कृष्ट राहील. ठीक आहे.
हा, जेव्हा क्रॉप पीक जेव्हा वाढ होते, पिकामध्ये जेव्हा आपण जे एक सेन्सर जे लावलेले आहेत, ह्युमिडिटी आणि टेम्परेचर किती आहे याचा आपल्याला आयोड बेस असल्यामुळे मोबाईलवर मेसेज येतं की किती टेम्परेचर आहे किंवा एखाद्या पिकाला किती पाणी द्यावं लागेल किंवा किती आता टेम्परेचर पाहिजे किती, त्यावरनं आपण पीक त्याची वाढ किंवा त्याला पोषक वातावरण सुद्धा आपण ठरवू शकतो. एक छोटासा व्हिडिओ आहे, एकच मिनिटाचा आहे.
अ, सरांचं मी अभिनंदन करते आणि ही जी शाळा आहे साईबाबा विद्यालय अमरावती.
Standard from Shri Saibaba Vidyalaya, Sainagar, Amravati, Maharashtra. My my teacher name is Sajid Rathod sir. My mother name is Best Crop Health Best Crop Health Monitoring System Monitoring System Health Monitoring System continuous data data load, loading loading for research laboratory.
हम्म. हो.